सगळ्यांना माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना म्हणून मी सांगते, आज ना मी माझं कपाट क्लीन करत होते आणि त्यामध्ये मला माझी ही पत्र मिळाली, जी मी हॉस्टेलमध्ये असताना माझ्या मैत्रिणींनी, म्हणजे मी आधी मुंबईत शिकायला होते, त्यानंतर मी पुण्याला हॉस्टेलला आले, मग तेव्हा माझ्या मैत्रिणींनी मला लिहिलेली पत्र आणि काही पत्र अशी आहेत जी माझ्या लग्नानंतरही माझ्या मैत्रिणींनी मला लिहिली होती. आणि त्यात माझं एक हे बघा, हे मी दाखवते तुम्हाला, दिसतंय का? विजया मराठे म्हणून या माझ्या सायन्सच्या टीचर होत्या. त्यांनी मला, मी पुण्याला गेल्यावर मुंबईवरना हे पत्र पाठवलेलं. सगळ्यांची पत्र आहेत अगदी, म्हणजे त्यावेळेला आपण असं नाही का, हे बघा किती छान लिहिलं आहे बघा. हे असं काढायचं, तुम्हाला कोणाला माहिती असेल तर बघा, लहानपणी आपण हे असं खूप काढायचो, मी तरी खूपच काढायचे. हे माझी मैत्रीण शीतल पंदिरकरने लिहिलेलं पत्र आहे आणि त्याच्या मागे तिने हा असा आमच्या चौघींचा, जेव्हा मुंबईत असताना आम्ही शाळेतच होतो ना, मग आम्ही चौघी अशा दिसायचो. त्यातली ही मी आहे, ही शीतल आहे, ही शीतल बोबडे आहे, ही शीतल शिवाली आहे आणि ही आपली पंदिरकर आहे. म्हणजे <laughs> किती सुंदर होता तो काळ, किती छान होता. इतकं सुंदर अक्षरात लिहिलं गेलेलं हे पत्र. खूप पत्र मिळाली मला, माझ्या मैत्रिणींनी मला पाठवलेली, माझ्या वडिलांनी मला लिहिलेली, माझ्या आजोबांनी मला लिहिलेली. माझी स्वाती म्हणून माझी बेस्ट फ्रेंड आहे पुण्यातली, तिने लग्नानंतर मला लिहिलेली पत्र. बघा किती सुंदर सुंदर पत्र आहेत. हे बोबडे, शीतल बोबडेने मला लिहिलेलं पत्र आहे. तारीख आहे का बघूया, थांबा आतमध्ये. तसं आमच्या शिक्षकांनी तारीख लिहायला शिकवलं होतं म्हणा आम्हाला. आणि इतकी ती पत्र आता इतकं जुनं झाल्यामुळे ते असं फाटायला वगैरे लागलेलं आहे. मग मला असं वाटतं ना, मी या पत्रांचं एक लॅमिनेशन करून ह्याचं आपण छान एक हे बनवू शकतो. काय हे 2000 साली लिहिलं गेलेलं पत्र आहे. 2000 साली म्हणजे तेव्हा मी कॉलेजमध्ये होते, तेव्हा शीतल ही कॉलेजमध्ये होती. आणि किती सुंदर बघा, असं प्रिय मिथिला, असं प्रेम नमस्कार वगैरे. आता कोण हो असं करतं? व्हॉट्सअपवर एखादा मेसेज टाकायलाही किती वेळ लागतो आजकालच्या मुलींना. हे पण सेवा सदनच्या हॉस्टेलमध्ये मी असताना मला हे पत्र लिहिलं गेलेलं आहे. हे माझ्या भावाने मला पाठवलेलं पत्र आहे. No, this is also Shivali and Sheetal. हे सुद्धा मुंबईवरनं 2001मध्ये मला ग्रीटिंग पाठवलेलं. हाई, किती छान आहे हे बघा.
मग ते आतमध्ये सुद्धा अगदी हँडरायटिंगमध्ये लिहिलं गेलेलं खूप सुंदर आणि कविताही खूप छान छान लिहिल्या गेल्या आहेत. जर मी आता तुम्हाला एक बोलून दाखवते बघा. प्रेमाने बहरलेली, स्वप्नांनी शहारलेली, क्षणात हसणारी, क्षणात रुसणारी, चंद्राप्रमाणे शीतल आणि पृथ्वीप्रमाणे प्रेम दाखवणारी, सतत आनंदी असणारी अशी ती आमची गोड गोड मिथिला. बापरे, शिवाली आणि शीतल. खरं तर मी या दोघींना फेसबुकवर इतकं शोधलंय, इतकं शोधलंय, पण या दोघी मला कुठेच सापडल्या नाहीत. जेव्हा मी सेवा सदनमध्ये होते तेव्हा ह्यांचं पत्र यायचं, मीही ह्यांना पत्र पाठवायचे. आणि मग नंतर मी हॉस्टेल सोडलं, मी PGमध्ये गेले आणि त्यांचाही ॲड्रेस चेंज झाला. मी पाठवलेलं पत्र मला रिटर्न आलं आणि ऑब्व्हियसली त्यांनी जरी मला पत्र पाठवलं असेल तर त्यांचंही पत्र रिटर्न गेलं असेल. मग आमचा कनेक्शन तुटला. तेव्हा आमच्याकडे फोनही नव्हता, त्यांच्याकडेही फोन नव्हता, त्यामुळे कनेक्शनच नाही झाला. आणि नंतर फेसबुकमध्ये मला खूप जणी मिळाल्या, पण या दोघी नाही भेटल्या मला. इवन स्वप्नालीही नाही भेटली. मी खरंच खूप मिस करते. कुठल्याही शीतल पंदिरकर असं मला कुठे नाव दिसलं ना, पंदिरकर आडनाव जर दिसलं ना, तरीही मी ॲक्च्युली एका फेसबुकवर एका मुलीला मी मेसेज केलेला, कारण की तिचं नाव शीतल पंदिरकर होतं आणि तिचा चेहरा एवढा क्लिअर नव्हता फोटोजमध्ये. मग मी तिला मेसेज केला की तू शीतल पंदिरकर आहेस का आपल्या शाळेची, मुंबईची? तर त्यांच्याकडे काही रिप्लाय नाही आला, म्हणजे त्या नसतीलच. खरं तर मी या दोघी अशा मैत्रिणी आहेत ज्या माझ्या अजिबात टचमध्ये नाही आहेत. बाकी पुण्याच्या सगळ्या मैत्रिणी माझ्या ऑलमोस्ट टचमध्ये आहेत. हे स्वातीने लिहिलेलं पत्र आहे. हे माझ्या स्वातीने लिहिलेली सगळी पत्र ऑब्व्हियसली माझ्या लग्नानंतरची आहेत, because आम्ही एका शाळेत होतो आणि नंतर वेगवेगळ्या कॉलेजात होतो, कारण की मी कॉमर्स घेतलेलं, तिने सायन्स घेतलेलं, पण आम्ही एका शहरात असल्यामुळे आम्ही भेटायचो. पण जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा ती मला पत्र लिहायची आणि तिचंही ड्रॉइंग खूप सुंदर होतं. हे बघा, आधीच्या काळात कसं ना, आपल्या काळात म्हणजे आपण 80च्या किड्स आहोत, म्हणजे आता 90s kids नाही आहोत आपण, आपण 80मध्ये जन्माला आलेलो किड्स आहोत. मग मला कसं तेव्हा सगळ्या पत्रांमध्ये ना हे असायचंच. हे बघा, हे सुद्धा मला पोस्टनेच, बाय पोस्टनेच मिळालेलं आहे. हे मला मायाने पाठवलेलं आहे 2000 साली. माया, तू माझे व्लॉग बघतेस मला माहिती आहे. ही माझी हॉस्टेलचीच मैत्रीण आहे आणि तू दिलेलं हे ग्रीटिंग मी अजूनही सांभाळून ठेवलेलं आहे. हे बघ, अशा खूप ग्रीटिंग्स आहेत आणि त्या सगळ्या ग्रीटिंग्समध्ये खूप छान छान कविताही आहेत. खूप छान छान कविता आहेत. जर कधी हा व्लॉग जे जे बघतायत, हा व्लॉग नाही ऑब्व्हियसली, हा व्हिडिओ जे जे बघतायत, त्या जर कोणी मला त्यांच्यापैकी एकाचाही जर मेसेज आला की त्या कविता वाचून दाखवा, जशी की आता मी एक छोटीशी कविता तुम्हाला वाचून दाखवली, तर मी नक्कीच त्या कविता तुम्हाला वाचून दाखवेन.
हे सुद्धा स्वातीचं पत्र आहे. स्वातीची खूपच पत्र आहेत माझ्याकडे. म्हणजे कंटिन्यू एक 3 वर्ष तरी तिने मला कंटिन्यू पत्र पाठवले, जोपर्यंत तिने फोन नाही, मी फोन नाही घेतला. आणि जेव्हा आमच्या घरी फोन आला मग आम्ही फोनवर बोलायला लागलो. हे तर बघा, हे तर पत्र उंदराने कापलेलं आहे अगदी बरोबरमध्ये. पण मला ह्याचं आता मी करणार आहे, मी नक्कीच हे सगळे लॅमिनेट करून ना छान ह्याचे एक फाईल बनवेन. आणि हा व्हिडिओ करायचा मागचा उद्देशही हाच आहे की जर तुमच्याकडे अशी खूप जुनी पत्रं असतील तर त्या पत्रांना लॅमिनेट करा आणि त्यांचं एक फाईल बनवा. खूप बरं वाटेल जेव्हा एकटं असाल ना, एकटं बसाल, जेव्हा वाटेल की जगात एवढी सगळी दुःख मलाच का आहेत वगैरे असा जेव्हा विचार येईल, किंवा असं वाटेल की माझं कोणीच नाही आहे, मीच एकटी आहे माझं वगैरे, असं जेव्हा तुम्हाला वाटेल ना तेव्हा ही पत्रं काढा आणि वाचा. मग तुम्हाला समजेल की तुमच्यावर किती जणं किती भरभरून प्रेम करतात. Way of showing love it's different. म्हणजे आता ऑब्व्हियसली वेगळे वेगळे माध्यम असल्यामुळे वेगळे वेगळे आता आपण ह्याच्यामध्ये वगैरे भेटतो, फेसबुकमध्ये, इंस्टाग्राममध्ये. हे माझ्या भावाने मला पाठवलेलं आहे, नाही हे माझ्या प्रियंकाने पाठवलेलं आहे. प्रियंका, प्रियंका बघ, तू दिलेलं ग्रीटिंग माझ्याकडे अजूनही आहे. हे ह्याच्यावर तारीख नाही आहे. प्रिय मिथिला, तुला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही. म्हणजे मी 12वीत असताना मला प्रियंकाने पाठवलेलं असेल किंवा मी 10वीत असताना पाठवलेलं असेल, कारण तेव्हा आम्ही सुट्टीत घरी गेलो होतो ना तेव्हा. ओ अम्मा, माझी मुलगी उठलेली आहे. टू मिथिला, तिळगुळ घे गोड गोड बोल, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जस्ट संक्रांत झालेली आहे आणि प्रियंका प्लीज हा व्हिडिओ तू पाहत असशील तर बघ, तू दिलेलं पत्र, तू दिलेलं ग्रीटिंग माझ्याकडे आहे. आणि ऑब्व्हियसली माझ्या मते हे 10वीत, मी 10वीत असताना आणि प्रियंका 12वीत असताना हे तिने मला दिलेलं असेल. हे सुद्धा स्वातीचं आहे आणि छान पोयमवालं ग्रीटिंग आहे आणि त्याच्यामध्ये एक पत्रही आहे. <laughs> गोड गोड पापा, प्रिय मिथिला हीच स्वातीचा गोड गोड पापा. हा 2006 साली आहे, म्हणजे तेव्हा आमची जानूसुद्धा जन्माला आलेली होती. ती सुद्धा 3 वर्षाची वगैरे असेल जेव्हा हे पत्र मला मिळालं. किती ग्रीटिंग्स आहेत बघा माझ्याकडे, कितीतरी ग्रीटिंग्स आहेत आणि छान छान पत्र आहेत. आणि इतकं छान वाटतंय ना हे सगळं आता मला वाचायला आणि बघायला, काय सांगू तुम्हाला मी. खूप आहेत, खूप आहेत. म्हणजे अजूनही मी काढतेच एक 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 आणि मिळतातच आहेत मला सगळी पत्रं. माझ्या भावाच्या पत्राचं पण वाट बघते मी कधी मिळेल. हां, मिळालं. हे माझ्या पियूताईचं पत्र आहे. पियूताई, पियूताई, पियूताई तुझं पत्र आहे. पियूताई ह्या आमच्या, मी ह्यांच्या घरात PG होते एक वर्ष.
2008मध्ये ह्यांनी मला हे पत्र लिहिलं आहे आणि खूप सुरेख लिहितात त्या. त्यांचं लिखाणही खूप सुंदर आहे. आणि त्या काजगिरी म्हणून त्यांचं इंस्टाग्रामवर पेज आहे. कागदाची फुलं बनवण्याचा त्यांचा वर्कशॉप असतो. खूप सुंदर सुंदर फुलं बनवतात त्या. माझी ही पिऊताई, पिऊताईचं पत्र आहे माझ्याकडे. मी तिला हे पाठवणार आहे फोटो. आणि पिऊताई, जर तू हा व्हिडिओ बघत असशील तर बघ तुझं पत्र मी किती छान आणि जपून ठेवलेलं आहे. हे बघा, पानं जुनी झाली आहेत पण त्यातलं प्रेम खूप मोहरलं आहे आणि अगदी बहरून आलं आहे प्रेम. हे बघा, हे माझ्या हुबळीच्या घराच्या ॲड्रेसवर आलेलं पत्र आहे. ऑब्व्हियसली हे माझ्या लग्नानंतर, इवन जानूच्या जन्मानंतर, कारण की त्याच्यात लिहिलं आहे लास्टला पिवताने लिहिले की जानूची काळजी घे, म्हणजे जानूच्या जन्मानंतरचं हे पत्र आहे. किती जणांची पत्र मिळत आहेत, माय गॉड. आणि ग्रीटिंग्स तर बापरे, एव्हरी ह्याला आपण असं आमच्या टायमाला ना असे ग्रीटिंग्स आम्ही पाठवायचो. हे न्यू इयरला मला स्वातीने पाठवलेलं ग्रीटिंग आहे, हे बघा. आणि स्वतः ती खूप छान आर्टिस्ट असल्यामुळे ना ती स्वतः आधी मला असं छान छान काय पेंटिंग वगैरे करून पाठवायची. हे बघा, हे राजूने पाठवलेलं आहे. हे मी पुण्यात हॉस्टेलमध्ये असताना माझ्या भावांनी जे इथे हुबळीमध्ये राहायचे त्यांनी मला हे पाठवलेलं आहे. हे असं किती सुंदर, किती सुंदर. ओपन विथ गुड स्माईल म्हणे, असं स्माईल करून ओपन करायचं आहे. To Mithu happy Deepavali from Raju. हो शोना, माझी लेक उठलेली आहे. मला असं वाटलं की मी हे सगळेच तुम्हाला दाखवेन. खूप पत्र आहेत आणि प्लीज मला तुम्ही कमेंट करा तुम्हाला जर या पत्रातला मजकूर ऐकायचा असेल, कारण त्या टायमाला किती प्रेमाने आपण पत्र लिहायचो ते सगळं मी तुम्हाला, अजून खूप पत्र बाकी आहेत माझी तशी तर खूप ग्रीटिंग्सही आहेत अजून, मी नक्की दाखवेन. आणि ही स्लॅम बुक आहे माझी, जी मी स्वतः बनवलेली दहावीत असताना. आणि मग सगळ्यांचे मी घेतलेले ऑटोग्राफ, सगळ्यांचं सगळं ह्याच्यात लिहिलेलं आहे. जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला असेल आणि इंटरेस्ट आला असेल काहीतरी जुन्या गोष्टी, जुन्या काळातल्या आमच्या टायमाच्या, ज्या आम्ही आमचं कॉलेज लाईफ, आमचं स्कूल लाईफ, त्यावेळचं पत्राचं लिखाण किंवा त्यावेळच्या मजा, तो मजकूर ऐकायचा असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की व्हिडिओ बघेन. माझी लेक उठलेली आहे, सॉरी मला हा व्हिडिओ इथे संपवावा लागेल. पुन्हा भेटू नक्की कुठल्या छान व्हिडिओ बरोबर. तेव्हापर्यंत बाय आणि बघत राहा मिथिलाच्या Marathi GAPPA.